नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, SATYA POLICE TIMES. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी SATYA POLICE TIMES या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे गो म वेदक विद्यामंदिर आणि कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तळा येथे 21 जून 2025 रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक कसबे PP, प्राध्यापक वाडीकर KJ, गो म वेदक विद्यामंदिरचे पर्यवेक्षक श्री महादेव लोकरे, शिक्षक श्री रोहित भागवत, श्री महेश राठोड यांनी टाळ्या वाजवणे, ताडासन, मसल स्ट्रेंथ, सूर्यनमस्कार, प्राणायाम आदी योगासनांचं विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं. यावेळी शिक्षकांनी योगाचे महत्त्व समजावून सांगितले. योगामुळे लवचिकता, ताकद, संतुलन आणि मुद्रा सुधारते. ही तीव्र वेदना व्यवस्थापित करण्यात, हृदय आणि रक्तवाहिन्यासंबंधी आरोग्य सुधारण्यास आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यात मदत करू शकते. ध्यान आणि श्वासोच्छवासाच्या व्यायामासारख्या योगासनांमुळे तणाव, चिंता आणि नैराश्य लक्षणीयरित्या कमी होऊ शकते. हे चांगल्या झोपेला प्रोत्साहन देऊ शकते, फोकस सुधारू शकतो आणि एकूण मूड सुधारू शकतो. योग शरीर जागरूकतेची भावना विकसित करतो आणि व्यक्तींना त्यांचे श्वास हालचालींशी जोडण्यास शिकवतो. हा सर्वांगीण दृष्टिकोन स्वतःची सखोल समज आणि कल्याणाची अधिक जाणीव निर्माण करतो. yoga समर्पण आणि सातत्यपूर्ण सराव आवश्यक आहे. कालांतराने ते स्वयंशिस्त आणि सिद्धीची भावना वाढवते. वैयक्तिक वाढीसाठी आणि आत्मशोधासाठी हे एक शक्तिशाली साधन देखील असू शकते, असं महत्त्व सांगून अधिक माहितीसाठी अभ्यास करावा असं आवाहन केलंय. यंदाच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाची थीम एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग अशी आहे. आंतरराष्ट्रीय योग दिन 2025 हा दिवस साजरा करण्यासाठी आणि योगाच्या सरावाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी तळा महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री दिलीप ढाकणे, गो म वेदक विद्यामंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
आपल्याला मनाने आणि शरीराने जर आपल्यामध्ये पेशन्स नसेल, आपण जर फार हळवे असू तर तेही बरोबर नाही. आपल्यामध्ये सहनशीलता पाहिजे. जर आपल्याला छोटंसं डोकं दुखलं, पोट दुखलं की लगेच आपण घरी जाऊ का? नाही, तर आपल्याला ते सहन करण्याची वृत्ती आपल्या शरीराला प्रवृत्ती सवय व्हायला पाहिजे. म्हणून या वृक्षासनाने सहनशीलता वाढते, स्नायू बळकट होतात आणि एकाग्रता वाढते, कॉन्सन्ट्रेशन वाढतं. असं हे वृक्षासन आपण करणार आहोत.
आज आपण पाहतो की धकाधकीच्या जीवनामध्ये निरोगी आरोग्य हे अत्यंत महत्त्वाचं आहे. क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून माणसाला राग येतो, अहंकार येतो आणि त्याचा इतका मोठा स्फोट होतो ना, तर या योग दिनाच्या निमित्तानं काय की आपल्या रागावर कंट्रोल करणं, अहंकारावर कंट्रोल करणं, क्षुल्लक क्षुल्लक कारणाहून जो ताण निर्माण होतो त्याच्यावर कंट्रोल करण्यासाठी, मनाची एकाग्रता वाढवण्यासाठी, शारीरिक शक्ती वाढवण्यासाठी आणि आनंदी जीवन जगण्यासाठी हा दिवस पूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. की साधारणपणे 13 डिसेंबर 2014मध्ये संयुक्त राष्ट्र संघटनेनं भारतीय संस्कृतीचा जो वारसा आहे, भारतीय संस्कृतीचा जो वारसा आहे योग विद्या, त्याचा अंगीकार केला, स्वीकार केला. आणि आज म्हणजे 21 जून हा का दिवस निवडला तर त्यामागं फार मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, भौगोलिक पार्श्वभूमी आहे की हा जो दिवस आहे तो सर्वात मोठा उत्तर गोलार्धामध्ये दिवस मोठा ओळखला जातो आणि एक आपल्या जीवनामध्ये चांगलं जीवन जगण्याची उर्मी मिळावी हा त्यामागचा प्रमुख उद्देश आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.